नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण police bharti दोन हजार पंचवीस याबाबतची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असा चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनल मिळत राहील. पोलीस भरतीचे अर्ज भरायला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे आणि तीस नोव्हेंबर याची अंतिम तारीख आहे. तर आता आपण पाहणार आहोत मला अर्ज भरण्याच्या अगोदर कोणकोणत्या गोष्टी लक्षात ठेवणे महत्त्वाचे राहणार आहे आणि कोणती विद्यार्थी या ठिकाणी सातवी पासवर अर्ज भरू शकतात, कोणती विद्यार्थी दहावी पासवर अर्ज भरू शकतात, कोणाला कशा प्रकारची सवलत या ठिकाणी मिळालेली आहे, ते संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा. काय मित्रांनो, ही जी साईट दिलेली आहे या साईटवरून तुम्ही आपला जो अर्ज हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. तुम्हाला जाहिराती पाहायची असेल, ठीक आहे, कशा प्रकारच्या जाहिराती आहे या ठिकाणी तुम्ही यावर क्लिक करून जाहिराती सर्व चेक करू शकता. यामध्ये तुम्हाला पदाचं नाव सिलेक्ट करावं लागेल. ठीक आहे, जर तुम्हाला बँड्समनची जाहिराती पाहायची असेल तर या ठिकाणी तुम्हाला जर कॉन्स्टेबल जाहिराती पाहायचं असेल तर कॉन्स्टेबलवर क्लिक करायचं. कोणत्या जिल्ह्याची जाहिराती पाहायची आहे तर यावर क्लिक करायचं. समजा तुम्हाला नागपूर सिटीची जाहिराती पाहायची आहे, नागपूर सिटीवर क्लिक करायचं आणि ही जी पी डी एफ आहे या ठिकाणी जाऊन तुम्ही ते डाउनलोड करू शकता. म्हणजे सर्व तुम्ही या ठिकाणी जाऊन चेक करू शकता. अगोदर तुम्हाला ह्या गोष्टी चेक करणे गरजेचं राहणार आहे. ठीक आहे, कॉन्स्टेबलची जाहिराती, एस आर पी एफची जाहिराती, बँड्समनची जाहिराती, जे काही तुम्हाला पाहायचं असेल तर यावर क्लिक करायचं अगोदर आणि कोणत्या सिटीचे पाहायचे असेल, काय पाहायचं असेल यावर क्लिक करून डायरेक्ट पी डी एफ तुम्हाला डाउनलोड करायचा ऑप्शन या ठिकाणी खाली उपलब्ध केला जाईल. या ठिकाणी तुम्ही जाऊन सर्व डाउनलोड करू शकता. ठीक आहे, बघा मित्रांनो, यामध्ये पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, बँड्समन, एस आर पी एफ आणि कारागृह या पाच ठिकाणी ही भरती निघालेली आहे. तर बघा मित्रांनो, जे पुरुष उमेदवार आहे, लक्षात ठेवायचं, जे पुरुष उमेदवार आहे ते या ठिकाणी पोलीस शिपाईसाठी पण अर्ज भरू शकतात, पोलीस शिपाई चालकसाठी पण अर्ज भरू शकतात, बँड्समनसाठी पण अर्ज भरू शकतात, एस आर पी एफसाठी पण अर्ज भरू शकतात आणि कारागृहासाठी पण आपला अर्ज या ठिकाणी भरू शकतात. कारण ह्या पाच भरत्या ज्या आहे ह्या वेगवेगळ्या आहे. लक्षात ठेवायचं, या पाचही भरत्या वेगवेगळ्या आहे आणि पुरुष विद्यार्थी या पाचसाठी अर्ज भरू शकतात आणि जे महिला विद्यार्थी आहे, महिला जी आहे ते एस आर पी एफ सोडून त्या ठिकाणी आपला अर्ज भरू शकतात. पुरुष पाचच्या पाचच्या ठिकाणी अर्ज भरू शकतात, पण जे महिला आहेत, महिलांना एस आर पी एफमध्ये आपला अर्ज भरता येणार नाही, ते चार ठिकाणी अर्ज भरू शकतात. बँड्समनसाठी तुम्हाला बँड्समनचं प्रमाणपत्र या ठिकाणी लागेल, ते वाद्य तुम्हाला त्या ठिकाणी वाजवता येणे गरजेचं राहणार आहे. ठीक आहे, बँड्समनचं प्रमाणपत्र असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज भरू शकता आणि तुम्हाला बँड्समन जे, जे काही वाद्य वगैरे असेल त्या अंतर्गत ते तुम्हाला व्यवस्थित वाजवता येणे गरजेचं राहणार आहे. ओपन कॅटेगरी चारशे पन्नास रुपये आणि मागासवर्गीय जे उमेदवार आहेत त्यांना तीनशे पन्नास रुपये. यामध्ये ओपन सोडून सर्वच विद्यार्थी आले, तीनशे पन्नास तुम्हाला या ठिकाणी फी भरावी लागेल. ओपन कॅटेगरीला चारशे पन्नास रुपये आणि ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. ठीक आहे, ऑनलाईनमध्ये तुम्ही आपलं फी भरू शकता. तर या ठिकाणी बघा मित्रांनो, तर बघा या ठिकाणी डॉक्युमेंटची लिस्ट दिलेली आहे. तर संपूर्ण डॉक्युमेंट तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थित अर्ज भरताना लागेल. या ठिकाणी S S C, दहावी बारावीचं प्रमाणपत्र, बोर्ड सर्टिफिकेट आणि मार्कशीट दोन्ही जवळ ठेवायचे. जन्म दाखला, टी सी किंवा बोर्ड सर्टिफिकेट दहावीचं, डोमिसाईल सर्टिफिकेट कंपल्सरी आहे. जातीचे प्रमाणपत्र म्हणजे कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला कंपल्सरी आहे. जात वैधता प्रमाणपत्र म्हणजे म्हणजे व्हॅलिडिटी जी आहे ते आता नाही लागेल, नंतर मागितल्या जाईल, पण आता नसले तरी चालेल. M S C I D तुमच्याजवळ असणे गरजेचं आहे, कारण M S C I D या ठिकाणी मागितलेलं आहे. नंतर नॉन क्रिमिनल लक्षात ठेवायचं, नॉन क्रिमिनल प प्रमाणपत्र खेळाडू उमेदवार त्यांना या ठिकाणी खेळाडू सर्टिफिकेट लागेल. जे नॉन क्रिमिनल विद्यार्थी आहे त्यांना नॉन क्रिमिनल लागेल. ठीक आहे ठीक आहे महिला आणि पुरुष दोघांना या ठिकाणी नॉन क्रिमिनल लागेल, ज्यांना नॉन क्रिमिनल लागू आहे. ठीक आहे मित्रांनो, तर या ठिकाणी जे माजी सैनिक असेल माजी सैनिकांना माजी सैनिकचं डिस्चार्ज सर्टिफिकेट लागेल. तर या ठिकाणी बरेचसे सर्टिफिकेट दिलेले आहे. सर्टिफिकेटवर मी स्पेशल व्हिडिओ बनवले, त्यावेळेस सांगेल की तुम्हाला अर्ज भरताना तुम्हाला कोणत्या डॉक्युमेंटची आवश्यकता राहणार आहे, कोणाला कोणते डॉक्युमेंट पाहिजे. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत याची पात्रता काय मागितली आहे. तर पोलीस शिपाई गट क यासाठी पात्रता मागितली बारावी पास. लक्षात ठेवायचं, बारावी पास जर असेल तुम्ही आपला अर्ज या ठिकाणी भरू शकता. वयोमर्यादा लक्षात ठेवा, ते तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसनुसार ग्राह्य धरल्या जाईल. लक्षात ठेवायचं, तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसनुसार ग्राह्य धरल्या जाईल आणि तुमचे डॉक्युमेंट जे आहे ते तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या आतमधले असणे गरजेचं आहे. ठीक आहे, तर म्हणजे समजा तुम्ही नॉन क्रिमिनल जे आहे ते तुम्ही तीस नोव्हेंबरच्या आतमध्ये काढून घ्यायचं. जर तुम्हाला लागू असेल तुम्ही तीस नोव्हेंबरच्या आतमध्ये काढायचं, तीस नोव्हेंबरनंतर काढायला तर ते पडणार नाही. ते तुम्हाला तीस नोव्हेंबरच्या आतमध्ये सर्व डॉक्युमेंट लागणार आहे. तुमची कास्ट असो, डोमिसिल असो, जे तुम्ही आतापर्यंत काढलं नसेल तर जर तुम्हाला काढायचं असेल तीस नोव्हेंबरच्या आत काढायचा आणि नंतर आपला अर्ज भरायचा. तर ओपन कॅटेगरी जी आहे त्यांना अठरा ते अठ्ठावीस वर्षापर्यंत आणि जे मागासवर्गीय उमेदवार त्यांना अठरा ते तेहतीस वर्षापर्यंत, ज्यांची वयोमर्यादा चालू आहे पण जे एजबार झालेले आहे त्यांना पण या ठिकाणी एक संधी मिळणार आहे. लक्षात ठेवा, जे विद्यार्थी एक जानेवारी दोन हजार बावीसपासून तर एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस, लक्षात ठेवायचं, एक जानेवारी दोन हजार बावीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस यामध्ये एजबार झालेले आहे. जर तुम्ही या कालावधीमध्ये एजबार झालेली आहे, जे ओपन कॅटेगरीचे विद्यार्थी आहे तर या कालावधीमध्ये त्यांना अठ्ठावीस वर्ष पूर्ण झालेलं असेल, एकोणतीस लागलं असेल, ते पण आपला अर्ज या ठिकाणी भरू शकतात. आणि जे मागासवर्गीय उमेदवार त्यांना या कालावधीमध्ये तेहतीस वर्ष पूर्ण झालेलं असेल आणि चौतीस लागलं असेल ते पण आपला अर्ज भरू शकतात. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी समजा जवळपास तीन वर्ष वाढवून देण्यात आलेले आहे असं समजून जायचं. पात्रता या ठिकाणी आपण पाहिलेली आहे, बारावी पास या ठिकाणी लागेल. ठीक आहे, तुम्ही जर यशवंतराव चव्हाण विद्यापीठातून जरी बारावी पास केलं असेल तरी तुम्ही आपला अर्ज या ठिकाणी भरू शकता. बघा मित्रांनो, नक्षलग्रस्त भागासाठी विशेष तरतूद शासनाने घोषित केलेल्या नक्षलग्रस्त भागातील रहिवासी असलेले, लक्षात ठेवा, नक्षलग्रस्त भागातील रहिवासी असलेले अनुसूचित जमातीचे उमेदवार, लक्षात ठेवा, अनुसूचित जमाती म्हणजे एस टी कॅटेगरीचे उमेदवार जे नक्षलग्रस्त भागात राहतात किंवा नक्षलवाद्यांच्या हल्ल्यात अथवा नक्षलविरोधी कार्यवाहीत मृत अथवा गंभीर जखमी झालेल्या पोलीस बातमीदार, पोलीस पाटील अथवा पोलीस कर्मचारी यांच्या मुले असलेले उमेदवार जे इयत्ता सातवी परीक्षा उत्तीर्ण आहे ते भरतीकरिता पात्र ठरतील. लक्षात ठेवा, नक्षलवाद्याच्या हल्ल्यात किंवा नक्षलविरोधी कार्यवाहीत मृत अथवा गंभीर जखमी झालेले पोलीस बातमीदार, लक्षात ठेवा, पोलीस बातमीदार, पोलीस पाटील अथवा पोलीस कर्मचारी यांचे मुले हे जर सातवी पास असेल ते पण या ठिकाणी आपला अर्ज भरू शकतात. हे विद्यार्थ्यांना या ठिकाणी सवलत दिलेली आहे. एस टी कॅटेगरीचे जे विद्यार्थी नक्षल भागातील रहिवासी आहेत ते पण सातवी पासवर आपले अर्ज भरू शकतात. तर या ठिकाणी हाईट मागितली आहे महिलाला एकशे पंचावन्न सेंटीमीटर आणि पुरुषाला एकशे पासष्ट सेंटीमीटर आणि चेस्ट मागितले या ठिकाणी एकोणऐंशी सेंटीमीटर न फुगवता कमीत कमी आणि फुगून पाच सेंटीमीटर जास्त. या ठिकाणी बघा, हे महत्त्वाचं आहे, जे उमेदवार आवश्यक पात्रता शर्तीची पूर्तता करतात अशा अनुसूचित जमातीतील उमेदवारांना आवश्यक असलेल्या उंचीमध्ये पाच सेंटीमीटर इतकी शिथिलता देण्यात आलेली आहे. तर महिलांनो, पुरुषांनो लक्षात ठेवा, जे उमेदवार एस टी कॅटेगरीचे आहे त्यांना हाईटमध्ये पाच सेंटीमीटर कमीच चालेल. या ठिकाणी महिलाला एकशे पन्नास चालेल आणि पुरुषाला एकशे साठ चालेल, म्हणजे पाच सेंटीमीटरची हाईट या ठिकाणी कमी करण्यात आलेली आहे. हे जे उमेदवार आहेत, ठीक आहे, यांना पण उंचीमध्ये चार सेंटीमीटर हाईटची सवलत देण्यात आलेली आहे आणि चेस्टची आवश्यकता या ठिकाणी राहणार नाही आहे. तसेच खेळाडूच्या उमेदवारांना पण या ठिकाणी अडीच सेंटीमीटर हाईटमध्ये सूट दिलेली आहे. पोलीस शिपायाला या ठिकाणी L M E driving licence पण मागितलेलं आहे. जर तुमच्याकडे L M E driving licence असेल तर तुम्ही पोलीस कॉन्स्टेबलचा अर्ज भरताना ते सोबत घेऊन जायचं, नसेल तर तुम्हाला दोन वर्षाच्या आत, लक्षात ठेवायचं, दोन वर्षाच्या कालावधीच्या आत तुम्हाला ते काढून देणे गरजेचं आहे. पोलीस कॉन्स्टेबलला पण या ठिकाणी ड्रायव्हिंग लायसन मागितलेलं आहे. जर तुम्ही ते दोन वर्षात आत काढून दिलं नाही तर तुमची उमेदवारी रद्द केल्या जाणार आहे. नंतर हे बघा, संगणक हाताळणीबाबतचे प्रमाणपत्र धारण करणे. तर या ठिकाणी तुम्हाला संगणक हाताळणीचे म्हणजे M S C I certificate वगैरे मागितलेलं आहे. पोलीस शिपाई पदावरील नियुक्तीसाठी आवेदन अर्ज सादर करणाऱ्या उमेदवारांनी शासनाच्या माहिती व तंत्रज्ञान संचालनाकडून वेळोवेळी वितरित करण्यात येणारे संगणक हाताळणीबाबतचे प्रमाणपत्र धारण करणे आवश्यक आहे. म्हणजे M S C I T certificate तुम्हाला या ठिकाणी लागेल. नंबर तीन महत्त्वाचं आहे, गडचिरोली जिल्ह्यामध्ये राहणाऱ्या उमेदवारांनाच गडचिरोली जिल्हा पोलीस भरतीमध्ये भाग घेता येईल. तर मित्रांनो लक्षात ठेवा, गडचिरोली जिल्ह्यामध्ये जर तुम्हाला अर्ज भरायचा असेल तर तुम्हाला गडचिरोली जिल्ह्यातील रहिवासी असणे गरजेचं आहे. लक्षात ठेवायचं. मला माहितीच आहे तुमची फिजिकल कशा प्रकारे होणार आहे. तर सोळाशे मीटर वीस गुण, शंभर मीटर पंधरा गुण आणि गोळाफेक पंधरा गुण पुरुषाला आणि महिलाला आठशे मीटर वीस गुण, शंभर मीटर पंधरा गुण आणि गोळाफेक पंधरा गुण. आणि तुमची या ठिकाणी लेखी परीक्षा पण घेतल्या जाणार आहे.
तर सर्वात महत्त्वाचं या ठिकाणी बघा, संपूर्ण राज्यभर सर्व पोलीस घटकात एका पदाकरिता एकाच दिवशी लेखी परीक्षा आयोजित करण्यात येणार आहे. अर्जदारांनी ऑनलाईन आवेदन अर्ज भरतेवेळी सदरची बाब विचारात घेऊनच आवेदन अर्ज पूर्ण पूर्ण विचारात ती भरावी. तर मित्रांनो, लक्षात ठेवायचं, तुम्हाला एका पदासाठी एकाच ठिकाणी अर्ज भरता येणार आहे. लक्षात ठेवायचं, एका पदासाठी एकाच ठिकाणी. समजा तुम्हाला पोलीस कॉन्स्टेबलचा अर्ज भरायचा आहे, तुम्ही कोणत्या जिल्ह्यात एकाच ठिकाणी अर्ज भरू शकता गडचिरोली सोडून. चालकचा भरता अर्ज भरायचा आहे, तुम्ही चालकचा जो अर्ज आहे कोणत्या जिल्ह्यात एकाच ठिकाणी भरू शकता. म्हणजे दोन जिल्ह्यात तुम्हाला दोन अर्ज भरता येणार आहे. चालकचे दोन अर्ज भरता येणार नाही, चालकचे दोन अर्ज भरता येणार नाही, कॉन्स्टेबलचे दोन अर्ज भरता येणार नाही, बॅट्समनचे दोन अर्ज भरता येणार नाही, कारागृहाचे दोन अर्ज भरता येणार नाही, ठीक आहे, किंवा एस आर एफ दोन अर्ज भरता येणार नाही. कोणते तुम्हाला एकाच ठिकाणी एक अर्ज भरावा लागेल. तुम्हाला पाच अर्ज या ठिकाणी भरता येणार आहे, पाच घटकाचे, पण कोणत्याही जिल्ह्यात एकच अर्ज भरायचा. नियमानुसार तुम्हाला एकच अर्ज या ठिकाणी भरता येणार आहे. नंतर पोलीस शिपाई चालक. तर चालकची पात्रता मित्रांनो जवळपास सारखीच आहे, बारावी पास आणि वयोमर्यादा जी आहे ते एकोणीस ते अठ्ठावीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि एकोणीस ते तेहतीस वर्षापर्यंत मागासवर्गीयांना राहणार आहे. फक्त या ठिकाणी तुम्हाला ड्रायव्हिंग लायसन मागितलेलं आहे. चालकला ड्रायव्हिंग लायसन अर्ज भरताना लागेल, लक्षात ठेवायचं, ड्रायव्हिंग लायसन लागेल. नियमावटी बाकी सारखेच आहे, फक्त ड्रायव्हिंग लायसन लागेल अर्ज भरताना. आणि हाईट जी मागितली आहे महिलाला एक एकशे अठ्ठावन्न मागितली आहे, पुरुषाला एकशे पासष्ट मागितलेली आहे. ठीक आहे, ड्रायव्हिंग लायसन तुम्हाला या ठिकाणी आवश्यक आहे. बाकी नियमअटी जवळपास सारखेच आहे. ठिकाणी तुम्हाला L M E T R चालवण्याचा वैध परवाना धारण करणे आवश्यक राहील. लक्षात ठेवायचं, L M E T R या ठिकाणी मागितलेलं आहे. तसेच सर्वोच्च न्यायालय नवी दिल्ली यांनी दिलेल्या न्यायनिवाड्यानुसार हलके वाहन चालवण्याचा एल एम ई किंवा हलके वाहन चालवण्याचा L M E T R यापैकी कोणती एक वैध परवाना धारण करीत असलेल्या उमेदवारांना पोलीस शिपाई चालक या पदासाठी आवेदन अर्ज सादर करू शकतात. जर तुमच्याकडे एल एम ई किंवा L M E T R असेल, दोन्हीपैकी कुठलं एक लाय ड्रायव्हिंग लायसन असेल तर तुम्ही आपला अर्ज या ठिकाणी भरू शकता. ठीक आहे, या ठिकाणी तुमचे दोनच इव्हेंट होतात, सोळाशे मीटर तीस गुण, गोळाफेक वीस गुण, महिलाला आठशे मीटर तीस गुण, गोळाफेक वीस गुण. आणि या ठिकाणी तुमची स्किल टेस्ट पण घेतल्या जाणार आहे. ठीक आहे, हलकी मोटर वाहन चालवण्याची चाचणी होणार आहे पंचवीस गुण, आणि जीप प्रकारची वाहन चालवण्याची चाचणी पंचवीस गुण. ठीक आहे, आणि यामध्ये जो एक्झामचा सिलेबस दिलेला आहे यामध्ये तुम्हाला मोटर वाहन मोटर वाहन चालवणे किंवा वाहतुकीबाबतचे नियम हे परीक्षेमध्ये विचारल्या जाणार आहे. नंतर आहे पोलीस शिपाई बँड्समन. तर बँड्समनची जी पात्रता आहे ती थोडी वेगळी आहे. या ठिकाणी तुम्हाला बँड्समनचं प्रमाणपत्र लागेल. ठीक आहे, तर वयोमर्यादा पण अठरा ते अठ्ठावीस वर्षापर्यंत आहे, मागासवर्गीय तेहतीस वर्षापर्यंत. पात्रता मागितली मित्रांनो ते दहावी पास. लक्षात ठेवायचं, बँड्समनला पात्रता आहे दहावी पास चालेल. ठीक आहे, महिलाकरिता उंची एकशे पंचावन्न सेंटीमीटर आणि पुरुषाला एकशे पासष्ट सेंटीमीटर. तर या ठिकाणी बघा बँड्समनचे जे पद आहे त्यासाठी अडीच सेंटीमीटर तुम्हाला सवलत पण दिल्या जाणार आहे. लक्षात ठेवायचं, बँड्समन पदाच्या उमेदवारासाठी अडीच, तर या ठिकाणी पुरुष आणि महिलाला अडीच सेंटीमीटर सूट पण देण्यात येणार आहे बँड्समनच्या पदासाठी फक्त. लक्षात ठेवायचं.
सर्व विद्यार्थ्यांना, महिला असो की पुरुष असो, दोन पॉईंट पाच सेंटीमीटरची सूट पण दिल्या जाणार आहे. बँड्समनसाठी जर हाईट कमी असेल तरी तुम्ही आपला अर्ज या ठिकाणी भरू शकता. दहावी पास या ठिकाणी मागितलेलं आहे बँड्समनसाठी. प्रात्यक्षिक चाचणी खालीलप्रमाणे घेण्यात येईल. सदर परीक्षा अर्हता परीक्षा म्हणून ग्राह्य धरण्यात येईल. म्हणजे तुमची या ठिकाणी प्रात्यक्षिक चाचणी तुम्हाला त्या ठिकाणी सर्व वाद्य वाजवता येणे गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही बँड्समनचं प्रमाणपत्र काढून घ्यायचं. या गोष्टी जर तुम्हाला येत असेल तेव्हाच तुम्ही बँड्समनसाठी आपला अर्ज भरायचा. बँड्समनचं प्रमाणपत्र काढून घ्यायचं आणि ह्या सर्व गोष्टी शिकून घ्यायच्या. नंतर एस आर पी एफ, तर एस आर पी एफची पात्रता बारावी पास मागितली आहे. नियम अटीची जवळपास सर्व सारखीच आहे. या ठिकाणी वयोमर्यादा बघून घ्या. एस आर पी एफसाठी अठरा ते पंचवीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि अठरा ते तीस वर्षापर्यंत मागासवर्गीयांना. एस आर पी एफला वयोमर्यादा ही इतर पोस्टपेक्षा कमी आहे. ठीक आहे. शैक्षणिक पात्रता आहे बारावी, बारावी पास असणे गरजेचं आहे आणि नियम अटी जी आहे जवळपास सर्व सारखीच आहे. ठीक आहे. तर या ठिकाणी पुरुष उमेदवार आपला अर्ज भरू शकतात, महिलांनी या ठिकाणी आपला अर्ज भरायचा नाही आहे. लक्षात ठेवायचं, महिलांनी आपला अर्ज या ठिकाणी भरू नये. काय मित्रांनो, एस आर पी जी शारीरिक चाचणी होणार आहे हे शंभर गुणाची होणार आहे. यामध्ये पाच किलोमीटर धावणे असणार आहे पन्नास गुण, शंभर मीटर धावणे पंचवीस गुण आणि गोळाफेक असणार आहे पंचवीस गुण. म्हणजे शंभर गुणाची तुमची शारीरिक चाचणी या ठिकाणी घेतली जाणार आहे आणि शंभर गुणाचा पेपर या ठिकाणी असणार आहे. सिलेबस सारखाच आहे. नंतर कारागृह शिपाई, पात्रता वगैरे सारखीच आहे, वयोमर्यादा पण सारखीच आहे, अठरा ते अठ्ठावीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि मागासवर्गीयांना पाच वर्ष अधिक. शारीरिक चाचणी पण होणार आहे तुमची सोळाशे मीटर, शंभर मीटर गोळाफेक पुरुषासाठी, महिलाला आठशे मीटर, शंभर मीटर आणि गोळाफेक पन्नास गुण. ठीक आहे. लक्षात ठेवायचं मित्रांनो, कोणते एकाच घटकात आपला अर्ज भरायचा लक्षात ठेवायचं. ठिकाणी बघा, तेवीस चोवीसचं आर्थिक वर्षाचे मूळ नॉन क्रिमिनल मागितलेलं आहे. तर या ठिकाणी तेवीस चोवीसचं नाही पाहिजे, हे चोवीस पंचवीसचं लागेल. ठीक आहे, चोवीस पंचवीसचं नॉन क्रिमिनल तुम्ही काढायचं. ठीक आहे, ते मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत जर अपडेट असेल तुम्ही तरी आपला अर्ज या ठिकाणी भरू शकता. जर याची तारीख गेली असेल तर लवकरात लवकर नवीन नॉन क्रिमिनल काढायचा, नंतरच आपला अर्ज भरून घ्यायचा. उमेदवाराकडे आधार कार्ड लिंक असलेल्या मोबाईल असणे आवश्यक आहे. तुमचा आधार कार्ड जो आहे मोबाईलशी लिंक असणे गरजेचं आहे. नसल्यास प्रथम त्यांनी त्यांचे आधार कार्ड मोबाईल क्रमांकावर लिंक करून घेण्यास त्यानंतर आवेदन अर्ज भरावा. तर लक्षात ठेवा, आधार कार्डशी तुमचा मोबाईल नंबर लिंक असणे गरजेचं आहे. नसेल तर लवकरात लवकर करून घ्यायचं. ऑनलाईन आवेदन अर्ज भरतानाच वैध कालावधीचे प्रमाणपत्र उमेदवाराकडे असणे आवश्यक आहे. वैध म्हणजे तीस नोव्हेंबर याची अंतिम तारीख आहे. सर्व तुमचे डॉक्युमेंट जे आहे हे तीस नोव्हेंबरच्या आत काढलेले असणे गरजेचं आहे. ठीक आहे, तीस नोव्हेंबरपर्यंत चालेल, पण तुम्हाला तीस नोव्हेंबरला फॉर्म भरावा लागणार आहे. म्हणजे तुम्ही सर्व डॉक्युमेंट जे आहेत तीस नोव्हेंबरच्या आतमध्ये काढायचे. तुमच्याकडे कुठलेही डॉक्युमेंट नसेल ते जर काढायचं असेल तर तीस नोव्हेंबरच्या आतच काढायचे. नंतर तुम्ही म्हणाल की आता मी काढणार नाही, फॉर्म भरतो आणि नंतर देईन, तसं चालणार नाही मित्रांनो. सर्व डॉक्युमेंट तुम्हाला तीस नोव्हेंबरच्या आतमध्ये असणे गरजेचं आहे.
ठीक आहे, जसं की तुमच्याकडे डोमिसिल नाही आहे, डोमिसिल तुम्ही काढायला टाकलं तर तिथे तीस नोव्हेंबरच्या आतमधलं असणे गरजेचं आहे. म्हणजे तुम्हाला तीस नोव्हेंबरपूर्वी ते डोमिसिल प्राप्त झालं पाहिजे. तर डॉक्युमेंट जे तुम्ही तीस नोव्हेंबरच्या आतमधले असणे गरजेचं आहे. त्यानंतरचं एकही डॉक्युमेंट तुमचं ग्राह्य धरल्या जाणार नाही. हे बघा, उमेदवार एका पदाकरिता संपूर्ण महाराष्ट्र राज्यात फक्त एका घटकात अर्ज करू शकतो. एका पदासाठी एकापेक्षा जास्त आवेदन अर्ज करणारे उमेदवार अर्ज बाद करण्यात येईल. ठीक आहे, एकापेक्षा जास्त घटकात तुम्ही जर अर्ज भरला तर तुमचं या ठिकाणी अर्ज बाद केला जाणार आहे. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी सर्व अर्ज रद्द केल्या जाणार आहे. दोन्ही अर्ज तुमचे या ठिकाणी रद्द केल्या जाणार आहे. तर या ठिकाणी बघा, अर्जदारास पोलीस आयुक्त, पोलीस अधीक्षक, समादेशक यांच्या आस्थापनेवरील पोलीस शिपाई, चालक, bandsman, S R P F आणि कारागृह अशा पाच पदाकरिता प्रत्येक पदाकरिता एक, मी तुम्हाला अगोदर सांगितले आहे, तुम्ही अशा पाचपैकी पाचसाठी पण अर्ज भरू शकतात, पण एकाच जिल्ह्यात. ठीक आहे, एकच अर्ज भरू शकतात. आणि महिला जे आहे ते चार अर्ज भरू शकतात एस आर पी एफ सोडून. ठीक आहे, आणि प्रत्येकासाठी तुम्हाला स्वतंत्र एक्झाम शुल्क भरावं लागेल. तर या ठिकाणी संपूर्ण जी माहिती आपण पाहिलेली आहे लक्षात ठेवायची. आता वैधता प्रमाणपत्र वगळून मी तुम्हाला अगोदर सांगितलं आहे, जात म्हणजे तुमची व्हॅलिडिटी, जात जात वैधता प्रमाणपत्र म्हणजे तुमची व्हॅलिडिटी, हे जे डॉक्युमेंट आहे हे सोडून बाकी इतर डॉक्युमेंट जे आहे ही आवेदन अर्ज भरण्याच्या अंतिम दिनांकापर्यंतचे असणे आवश्यक आहे. मी तुम्हाला अगोदर सांगितले आहे, तुमचे सर्व डॉक्युमेंट जे आहे तीस नोव्हेंबरपर्यंत असणे गरजेचं आहे. त्याच्या जर नंतर तुम्ही एखादं डॉक्युमेंट काढलं असेल ते चालणार नाही, लक्षात ठेवायचं. त्याच्यानंतरचे तुमचे डॉक्युमेंट चालणार नाही. जेव्हा तुम्ही डॉक्युमेंट एखादा काढाल ते तीस नोव्हेंबरच्या आतमध्येच काढायचं. कास्ट असो, डोमेसिल असो, कुठले कुठले तुमच्याकडे डॉक्युमेंट नसेल, समजा नॉन क्रिमिनल असो, बरेचसे विद्यार्थी काय करतात नॉन क्रिमिनल येस करतात आणि नंतर नॉन क्रिमिनल दाखवतात. असं करायचं नाही मित्रांनो. नॉन क्रिमिनल जर तुमच्याकडे नसेल तर आताच काढून ठेवायचा, नंतरच आपला अर्ज भरायचा. तर डॉक्युमेंट जे आहे तीस नोव्हेंबरच्या आतमधले असणे गरजेचं आहे. तर मित्रांनो, संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. तर लक्षात ठेवायचं, तर महिला जे आहे ते चार ठिकाणी आपला अर्ज भरू शकतात, पण नियम नियमावटी वाचूनच आपला अर्ज भरायचा. ते व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. जास्तीत जास्त मित्रापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.